हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मस्त ना?
जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
Welcome back to my channel Varsha's life Marathi. Shri Swami Samarth, Om Sairam. आज आम्हाला इथे माहिती पडले की अहमदाबादमध्ये पण श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. तर चला तुम्ही पण दर्शनाला. आज आम्ही इथे दर्शन करायला आलेलो. खूपच सुंदर मंदिर होतं आणि इथे सर्व आपले महाराष्ट्रीयनमध्ये जे देव आहेत ते होते. इथे विठ्ठल रुक्माई होते, साईबाबाचं मंदिर होतं, गजानन महाराजांचं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थांची पण खूप मोठी मूर्ती होती इथे.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
हे बाहेरचा व्ह्यू आहे. तर हे बघा, किती खूप मस्त वाटलं इथे येऊन. दत्त महाराजांचं पण मंदिर होतं इथे. हे माझे मिस्टर आहेत. इथे दर गुरुवारी होम केला जातो आणि महाराजांची पालखी निघते आणि प्रसाद असतो सर्वांना. किती सुंदर वाटते बघा हे. मला तर पहिल्यांदाच बघितलं मी हे सर्व, तर इतकं सुंदर वाटलं. नाहीतर गावी आलं कीच महाराजांचं दर्शन करायला भेटायचं,
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
पण इथे भेटले तर मला खूप मस्त वाटलं इथे. गजानन महाराजांचं इथे आहे हे मंदिर छोटंसं, गणगणगणात बोलते. हे विठ्ठल रुक्माई आहेत, रामकृष्ण हरी, हे श्रद्धा शबरी, ओम साईराम.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
आणि इकडे जे आपल्या इथे नरसोबाच्या वाडीला इथे दत्त महाराजांचं वगैरे सर्व आहे ते दाखवलेलं होतं इथे. आणि दत्त महाराजांची पण मूर्ती होती. हे सर्व लिहिलेलं खूप सुंदर होतं इथे. इथे देवीचं एक मंदिर होतं.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
हे औदुंबराचं झाड आहे आणि हे स्वामी समर्थ महाराजाचं. हे बघा, श्री स्वामी समर्थ. इतकं सुंदर वाटलं मला इथे बघून हे. इथे ह्यांची पालखी होती. दर गुरुवारी इथून पालखी निघते, म्हणजे तिथल्या तिथेच हे करतात आणि आरती वगैरे सर्व देवांचे होतात इथे.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
खूप छान वाटलं मला की महाराष्ट्राच्या लोकांना तिथे पण असं स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करायला भेटले. खूप मस्त वाटलं होतं. आमच्यापासून जरा दूर आहे पण खूप सुंदर होतं हे. हे इथला सगळा परिसर होता.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
हे सगळं मंदिराच्या आतला परिसर होता. हे सिटिंग एरिया वगैरे खूप छान होता. इथे सगळे दर्शन करायला येत होते आणि तिथे महिलांचा खेळ पण होता, लेडीज लोकांचा.
इथे सर्व लेडीज आणि तिथे समोर जेवण बनवत होते. आम्ही असंच आलेलं, म्हटलं भेटतोय की नाही मंदिर आम्हाला, तर त्याच्यामुळे मी जीन्स वगैरे घातलेली होती, नाहीतर मला ड्रेसमध्ये यायचं होतं.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
इथे सर्व खेळत आहेत बघा. आणि हे सर्व मराठीच आहेत. आणि एवढे सगळे महाराष्ट्रीयन बघून खूप छान वाटलं गुजरातमध्ये की एवढे सगळे एकत्र येऊन असे कार्यक्रम वगैरे करतायत.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
का आम्ही म्हणजे बाहेर म्हणजे असं निघायलाच भेटत नाही, मिस्टर पोलीसमध्ये असल्यामुळे नाही होत कुठे बाहेर यायचं. म्हणजे महाराष्ट्रामधले लोक कुठे असतात, काय करतात प्रोग्राम वगैरे ते नाही माहिती पडत. हे आता होम करायचं चाललं आहे, तर ते सर्व घेऊन आलेत. हे महाराज होते.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
इथे हळदी कुंकूचा कार्यक्रम चालला होता. रांगोळी वगैरे किती सुंदर काढली होती बघा तिथे. दर गुरुवारी इथे होम करतात आणि महाराजांची पालखी जो तेवढा तुम्हाला एवढा एरिया दाखवला तेवढ्यामध्ये महाराजांची पालखी फिरवतात आणि होम दर गुरुवारी असतो इथे.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
पुढे बघा तुम्ही किती सुंदर कार्यक्रम करतात इथे. आणि प्रत्येकाला बसायला चान्स देतात इथे, प्रत्येकाने होममध्ये आहुती द्यायची.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत. समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
आणि हे सर्व ब्लॉग माझे पहिल्यांदाच येत आहेत, त्यामुळं काही चुकत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा,
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत.
लाईक करा, शेअर करा फॅमिली अँड फ्रेंड के बरोबर. इथे सर्व बसले होते, नंतर हे उठतात थोड्या वेळाने आणि दुसरे बसतात. मी सर्वांना दिलेलं हे करायला, वाचायला. दुसऱ्या सेकंड राऊंडला माझे मिस्टर बसलेले होते. मी जीन्स घातल्यामुळे मी नाही बसली.
गर्दी बघा किती वाढत चालली होती.
की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
खूपच छान वाटत होतं इथं, म्हणजे शब्दच नाही आहेत बोलायला, इतकं सुंदर वाटत होतं इथे.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मी गुजरातचं पण दाखवत जाईल आणि इथे महाराष्ट्रामध्ये पण आहे तोपर्यंत दाखवत जाईल.
लढण्याची प्रेरणा देत आहेत.
दर गुरुवारी हा कार्यक्रम हे करतात, असं नाही की हा गुरुवार जाऊ दे. खूपच छान, म्हणजे बोलले ना मी परत रिपीट करते की शब्दच नाही आहेत बोलायला.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
आता आरतीचं टाईम चालू झालं आहे. हे पालखी पहिले हे करणार, महाराजांना सगळीकडे फिरवून आणणार आणि नंतर आरती तयार करणार. या महाराजांचे पादुका ठेवले आणि मूर्ती ठेवले. सर्व दर्शन करतायत.
स्वामी भक्त हो, जेव्हा
श्री स्वामी समर्थ. किती सुंदर वाटतंय ना हे बघा.
तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
इकडे सर्व टाळ वाजवत होते लेडीज आणि इथून बस एवढाच राऊंड घेतात, पण महाराजांना हे करतात. किती सुंदर वाटते बघा. इथे सर्व लेडीज हे करत होते असं टाळ वाजवून.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
आता महाराजांची आरती चालली आणि सर्व देवांची आरती होते इथे. जेवढे मी देव दाखवले तेवढे सर्व देवांची इथे आरती बोलली जाते.
कधी आला गुजरातला तर इथे या दर्शन करायला.
तेव्हा समजून जायचं स्वामी
आम्ही 5-5:30ला आलेलो आणि रात्र पडली होती आम्हाला. 10, 10:30, 11 वाजले होते घरी जायला. एवढं सुंदर इथं केलं जातं ना हे महाराजांचं की हे किती गर्दी आहे बघा इथे. डोळे पाण्याने भरले होते माझे. आता इथे दर्शन करायचं चाललंय आणि नंतर इकडे जेवण पण महाराजांचा प्रसाद भेटत होता.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
गर्दी किती झाली बघा, खूपच गर्दी झालेली दर्शन करायला.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच
हे नंतर सर्वजण बसून जे महाराजांचे जे सगळे वळीने जे असतात व पुस्तकं जे काय काय असतं ते सर्व वाचत होते. माझ्या आता हे लक्षात नाही आहे, का तर मी 2 वेळाच फक्त गेलेले तिथे.
जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
आमच्यापासून खूप लांब आहे ते. नंतर इथे सर्व दर्शन करायला आलेले पालखीचे. हे लिहिलेलं इतकं सुंदर होतं ना की मला ते राहवतच नव्हतं, इतकं सुंदर सगळं लिहिलेलं होतं हे.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
या उदुंबराचं झाड होतं. इथे आता प्रसादची तयारी चाललेली. हा प्रसाद होता स्वामी समर्थ महाराजांचा.
स्वामी भक्त हो, जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तेच लढण्याची प्रेरणा देत आहेत.
माझा उपवास असल्यामुळे मी नाही केला, फक्त मी केळ घेतलं होतं आणि माझे मिस्टर जेवले होते. कसं वाटलं तुम्हाला इथले मंदिर सांगा जरूर. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा फ्रेंड आणि फॅमिलीबरोबर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाय.